मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला सुंदर असा एपिसोड तर पाहायचाच आहे, पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या मालिकेला आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. कारण प्रेक्षकांनो, इथे आता खूप सुंदर असा एपिसोड झालेला आहे. जी आपली आनंदी आहे ती इथे नाशिकमध्ये आलेली असते आणि आनंदीनं सार्थकला सुद्धा दुरूनच भेटलेली असते. तिची जी इच्छा होती तिला सार्थकला भेटायचं होतं, तिला शकूला भेटायचं होतं, तिला आयांनी अण्णांना भेटायचं होतं, मनोजला, लीनाला आणि छोट्याशा तिच्या गुंडसशा भाषेला सुद्धा भेटायचं होतं. या सर्वांना तिला लांबून का होईना पण दुरून त्यांचे आवाज ऐकायचे होते, भेटायचं होतं. त्या सर्व गोष्टींची इथं पूर्तता करून झालेली असते. फक्त आता राहिलं असतं ते म्हणजेच की तिला सुखीला भेटायचं. आणि ते शकू आणि त्या दोघी मार्केटमध्ये भेटत असतात आणि शकू आणि त्या दोघी सुद्धा इथे मार्केटमध्ये भेटल्याच्या नंतर शकू तिला म्हणत असते, प्लीज आनंदीताई तू असं करू नकोस, तू असं का करत आहेस आणि तुला एक गोष्ट महत्त्वाची माहीत नाही का की आपण लहानपणापासून दोघी एकत्र वाढलेलो आहोत आणि त्यामुळे मला सर्व गोष्टी इथे माहिती आहे, त्यामुळे तू इथे आई आणि अण्णांना सोडून कुठे जाऊ नकोस. तुला माहीत नाही मनोज दादाची अवस्था काय झालेली आहे. आणि त्याचबरोबर इथे आता जे मनोज दादा आहे ते कधी चांगले वागतात, कधी वाईट वागतात, तर कधी अगदीच खोड्या काढतात कोणाच्या तरी किंवा बॅट बॉल खेळत असतात, त्यामुळे कधी कधी खूप चिडचिड करतात. आता ज्या काही लीना वहिनी आहे त्यांच्यावरच पूर्ण घराची जबाबदारी आलेली आहे, त्यामुळे प्लीज तू असं काही करू नकोस असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि त्यावर आता प्रेक्षकांना आनंदी म्हणत असते की प्लीज शकू मला नकोस ग थांबू, कारण हे सर्व काही माझ्यापासून खूप लांब गेलेलं आहे. आता मी माझ्या आयुष्यामध्ये पुढे गेलेले आहे आणि मी आता आनंदी म्हणून नाही तर कल्याणी म्हणून वावरत आहे. त्यामुळे मला आता माझी जुनी ओळख, जुना जो काही माझा जुना भूतकाळ आहे तो मला अजिबातच आठवायचा नाही आहे, त्यामुळे मला तू आता त्या सर्व गोष्टीमध्ये ओढू नकोस असं सुद्धा आता इथे ती बोलताना आपल्याला दिसत आहे. आणि त्यावर आता प्रेक्षकांनो इथे ती जात असते आणि तेवढ्यात ती म्हणत असते की आनंदीताई कमीत कमी तुझा मोबाईल नंबर तरी दे. पण तेवढ्यात तिला विशालचा फोन येतो आणि विशालचा फोन आल्याच्यानंतर तो म्हणत असतो की कल्याणी मॅडम तुमचं झालंय का सर्व काही आवरून, मी सुद्धा इथे नाशिकमध्ये आलेलो आहे, आवरून झालं असतं तर आपण निघूयात असं म्हटल्याच्या नंतर आता ती म्हणत असते की असं कसं तू अचानकच इथे नाशिकला आलेला आहेस आणि माझं तर आवरून झालेलं आहे, फक्त मला एका ठिकाणी एका कॉफी शॉपमध्ये जायचं आहे भेटायला, मी ते झालं की लगेचच फ्री झालेले आहे असं सुद्धा इथे ती बोलत असते. आणि त्यावर तो म्हणतो की बरं ठीक आहे, मी तुम्हाला पिक करायला येऊ का, तर ती एक ॲड्रेस सांगते आणि ठीक आहे मी तिथेपर्यंत आले असं म्हणून ती तिथं जायला निघते. तेव्हा इथे शकू पुन्हा एकदा तिला म्हणत असते की ताई तुझा मोबाईल नंबर दे ना प्लीज, तुझा जर मोबाईल नंबर दिलास तर बरं होईल.
तर इथे आनंदी म्हणत असते की नाही शकू, मी तुला माझा जो भूतकाळ आहे तो मी आता पूर्णतः मागे सोडून आलेले आहे आणि त्यामुळे मला आता पुन्हा त्या भूतकाळामध्ये जायचं नाही आहे, कारण मी खूप जास्त काही सहन केलेलं आहे आणि ह्या गोष्टीमुळे मी आता अजिबातच ह्या रिस्क घेणार नाही असं म्हणूनच आता ती पुन्हा तिथून जात असते. ती निघून गेल्याच्या नंतर इथे शकूला खूप जास्त वाईट वाटत असतं. आनंदी आता एवढ्या दिवसांनी तिला भेटलेली आहे आणि आता इथं जी काही त्यांच्या हातमागाची मशीन आहे, महालक्ष्मी नाव होतं तिचं आणि त्या महालक्ष्मीची आठवण सुद्धा आनंदीला खूप येत असते. ती म्हणत असते की अण्णा म्हणायचे आपल्याला दोनच मुली नसून आपल्याला तीन तीन मुली आहेत, महालक्ष्मी, आनंदी आणि शकू, त्यामुळे तुला तिची पण आठवण येत नाही का गं? तेव्हा आनंदी तिला म्हटलेली असते की मला खूप आठवण येते गं तिची, पण आता करणार काय, या गोष्टीला काहीच पर्याय नाही आहे, कारण माझ्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी झाल्या आहेत की ज्याच्यामुळे मला हे सर्व काही करावं लागत आहे. आता असं म्हणून आनंदी जी आहे ती इकडे तिला सुखदाला कॉफी शॉपमध्ये भेटायला जात असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला जी आपली सुखदा आहे ती खूपच जास्त रोमॅन्टिक मूडमध्ये आलेली असते. तेव्हा तिथे अक्कू तिची छेड काढण्यासाठी येते. अक्कू तिथे छेड काढण्यासाठी आल्याच्या नंतर ती तिला मुद्दा म्हणून छेडत असते, काय चाललेलं आहे आज एवढी गालावरती लाली का आलेली आहे आणि तुझं एवढं सर्व काही या पद्धतीने तू का करत आहेस आणि कुठला ड्रेस घालावं काय करावं हे तुला आज काहीच कळत नाहीये, म्हणजे आज तू डेटवर जाणार आहेस बहुतेक असं इथे ती म्हणत असते. आणि तेव्हा मात्र इथे सुखी म्हणत असते डेटवर वगैरे काय गं, साधं कॉफी शॉपमध्ये आपण जाणार आहोत आणि तुला माहीत आहे ना माझी एक मैत्रीण येणार आहे आणि त्या मैत्रिणीला मी इथे जो काही आपला सार्थक आहे त्याला भेटवणार आहे. पण इथे जी काही आपली अक्कू म्हणत असते नाही पण आज काही वेगळंच आहे, पण मला सुद्धा सोबत घेऊन गेलीस तर बरं होईल. पण इथे सुखी खूपच लाजलेली असते आणि त्यावर अक्कू म्हणत असते की नाही नाही गं, मी मस्करी करत होते, तुम्ही जा छान अशी डेट एन्जॉय करा आणि मला कळवा. तेव्हा सुखी पुन्हा म्हणत असते नाही गं, मी तुला कितीदा सांगितलेलं आहे ती डेट वगैरे नाही आहे. आता अक्कू निघून गेल्याच्या नंतर सुखीने तिच्याच खोलीमध्ये मोठमोठ्याने सॉन्ग प्ले केलेले असतात आणि सॉन्ग प्ले केल्याच्या नंतर ती त्या गाण्यावरती नाचत असते. तर खाली इथे वृंदा आणि शलाका बसलेल्या असतात. वृंदा आणि शलाका बसल्याच्या नंतर मात्र इथे शलाका आणि वृंदा दोघे एकमेकींना म्हणत असते हिला काय झालेलं आहे, ही खरंच प्रेमात प्रेमात पडली की काय सार्थकच्या एवढ्या मोठ्या मोठ्याने गाणं वाजून आणि ते पण प्रेम गाणे वाजवत आहे आणि नाचत आहे, काय चाललेलं आहे हे तर आपल्याला कळलंच पाहिजे बाबा, असं इथे त्या दोघींचं म्हणणं असतं. आणि तेव्हा आता इथे शलाका म्हणत असते नाही गं आई तसं काही एक नसेल, तू नको टेन्शन घेऊस, कारण हे सर्व काही कसं आहे माहिती आहे ना आणि त्या सुखीला आपण ह्या घरामध्ये टिकूनच द्यायचं नाही हे मात्र नक्कीच आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस असं सुद्धा आता इथे त्या बोलत असतात. आणि त्यावर आता प्रेक्षकांनो इथे मात्र महत्त्वाची गोष्ट अशी असते, आता सुखदा छान पद्धतीने तयार होऊन खाली आलेली असते आणि वृंदा आणि शलाका ह्या दोघी सुद्धा तिथेच असतात. वृंदा आणि शलाका तिथेच असल्या कारणाने ते तिला टोकतात, काय गं कुठे चाललेली आहेस, फिरायला चाललेली आहेस का सार्थक सोबत डेटवर चाललेली आहेस का? तेव्हा सुखी म्हणते की अव्वा तुम्हाला कसं कळलं मी सार्थक सोबत डेटवर चाललेली आहे म्हणून, वाव खरंच इमॅजिन करण्यासारखंच आहे ना, तुमचं खरं कौतुक करण्यासारखं आहे ना, असं मुद्दा म्हणून उगाच सुखी तिला बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे आता म्हणजे काहीतरी इमॅजिन करतात आणि खूप असं रोमॅन्टिक बोलत असतात. एका बाजूला शलाका, एका बाजूला वृंदा आणि मध्ये सुखी असते आणि सुखी मुद्दा म्हणूनच त्यांना चिडवण्याचा प्रयत्न करत असते. असं ती म्हणत असते की हो, एका बाजूला गुलाबाचं फुल धरेल सार्थक माझ्या हातामध्ये आणि त्याच्यानंतर शलाका असं म्हणते आणि इकडं दुसऱ्या बाजूला वृंदा म्हणत असते, हो मग तो तुला काय म्हणेल. आणि तेव्हा सुखदा म्हणत असते, हो तुम्ही सांगा ना काय म्हणेल. असं म्हटल्याच्या क्षणी इथे सुखदाला धक्का देते, सुखदा वृंदाला धक्का देते आणि तेथून निघून जात असते. तेव्हा मात्र इथे आलेला पक्षी उडून गेला असंच होत असते या दोघींचं सुद्धा. आणि त्यानंतर सुखदा जी आहे ती इथे सार्थकला भेटण्यासाठी आणि सुखीला भेटण्यासाठी तेथे जाऊन पोहोचलेली असते. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला अण्णा, मालती आणि जी आपली लीना आहे हे तिघे सुद्धा गप्पा मारत बसलेले असतात. आज जो मनोज आहे तो खूपच बिथरल्यागत वागत असतो. ही गोष्ट मात्र तिघांची सुद्धा बोलणं ह्या गोष्टीवरती सुरू असतं आणि ह्या तिघांचं ह्या गोष्टीवरती बोलणं सुरू असताना मात्र प्रेक्षकांनो जी काही लीना म्हणत असते की आज त्यांना आनंदीची खूप आठवण येते, गोडाधोडाचा स्वयंपाक कर म्हणताय. तेव्हा अण्णा म्हणत असतात की आपल्या आनंदीचं काय करायचं गं, बघ ना हे सर्व काही तिचे धागे होते. जेव्हा तिनं नवीन साड्या विणायला सुरुवात केली, त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला, तेव्हा हे सर्व काही तिचं जे सामान आहे ते अंशुमनने पूर्णतः जाळून टाकलं होतं. पण तरीसुद्धा आनंदी हडबडली नाही किंवा ती अशी हतबल झाली नाही, तर तिनं पूर्ण नव्याने उभा राहिली. मग आताच असं काय झालं असेल, आनंदी आपल्याला सोडून का बरं गेली असेल असं अण्णांच्या मनामध्ये इथे येत असतं. आणि अण्णांच्या मनामध्ये ही गोष्ट येऊन जाते की तिला वाटत नसेल का की आपल्याला भेटावं, आपल्याकडे यावं वगैरे, ह्या गोष्टी तिला वाटत नसतील का? का गं आनंदी तू अशी वागलीस आमच्यासोबत, का तू आम्हाला सोडून गेलेली आहेस, आमची आई आणि अण्णांची तुला आठवण येत नाही का गं, असं म्हणूनच इथे ते रडायला आता सुरुवात करत असतात प्रेक्षकांनो.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूपच जास्त रंजक असणार आहे, कारण पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इथे आता विशाल हा आनंदीला एका ठिकाणी ड्रॉप करायला जात असतो आणि तिथे ड्रॉप करायला गेल्याच्या नंतर गाडीतून तो म्हणत असतो मी सुद्धा सुखदा मॅडमला भेटायला येतो, पण आनंदी म्हणत असते की अरे नाही नको, तिचं कोणीतरी दुसरं भेटायला येणार आहे आणि उगाच तिला अवघडल्यासारखं व्हायला नको, मी पटकन जाऊन येते असं म्हणूनच ती खाली उतरणार. तेवढ्यात त्या गाडीसमोर मनोज आलेला असतो आणि मनोज आणि आनंदी दोघे सुद्धा एकमेकांना पाहत असतात. आता मात्र आनंदी मनोजपासून कसं वाचेल किंवा कशी सुटेल त्याला चकवा देऊन हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. तर आता प्रेक्षकांनो, इथे जेव्हा वृंदा आणि शलाका सुखदाचा पाठलाग करत कॅफेमध्ये जाऊन पोहोचलेल्या असतात आणि आता ही कोणाला भेटायला आलेली आहे हे सुद्धा त्या पाहत असतात. आता इथे ऑलरेडी सुखदा आणि सार्थक कॅफेमध्ये आलेले असतात, तर आनंदी सुद्धा तेथे येते आणि आनंदी आल्याच्या नंतर तिला इथे शलाका आणि वृंदा दिसलेल्या असतात. शलाका आणि वृंदा दिसता क्षणी ती आता तेथेच लपून आडोशाला बसलेली असते आणि तेवढ्या तिथे वृंदाचं आणि शलाकाचं लक्ष जे आहे ते इथे आनंदीकडे गेलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, आता आनंदी एकाच्या नाही तर तीन तीन लोकांच्या समोर आलेली असते, मनोज, शलाका, वृंदा आणि इकडे दुसऱ्या बाजूला शकू. आणि त्याचबरोबर आता ही सर्वांच्या समोर आल्याच्या नंतर काय होईल हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. तर पाहत राहा मन धागा धागा.